नमस्कार मित्रांनो, आपण दोन रुपयाचा पेन मोठ्या दुकानातून घेतो आणि विचार करतो पेन चालेल का नाही. आपण दोन रुपयाचा जर एवढा विचार करतो मित्रांनो, तर आपण वीस हजारचा मोबाईल घेतो त्यावेळेस विचार करत नाही. छोट्या दुकानातून घेतो, वॉरंटी आहे का, जुना मोबाईल आहे का, ऑनलाईन मागवतो, या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे पाथर्डी येथील नवीन बसस्टँड समोर असलेल्या राजश्री मोबाईल या ठिकाणी. हे अठरा वर्ष जुनं दुकान आहे आणि विक्रीनंतरही आपल्याला सेवा उत्तम प्रकारे मिळते. चला, आपण दुकानात जाऊन मोबाईलची माहिती घेऊया.
नमस्कार, राजश्री मोबाईल शॉपीमध्ये तुमचं स्वागत आहे. राजश्री मोबाईल शॉपी ही आपली पाथर्डीमधील सर्वात जुनी मोबाईल शॉपी आहे. अठरा वर्षापासून आम्ही या मोबाईल क्षेत्रामध्ये काम करतोय. बरेच कस्टमर्स ऑनलाईन मोबाईल घेतात किंवा द- दुकानाची शहानिशा न करता मोबाईल परचेस करतात. तर मी सगळ्यांना एक विनंती करतो, आपल्या शॉपला एकदा व्हिजिट करा. इथं तुम्हाला सगळं सर्व कंपन्यांचे लाईव्ह डेमो अवेलेबल असतात. तुम्ही लाईव्ह डेमो लाईव्ह डेमो पाहून मोबाईल खरेदी करू शकता. लाईव्ह डेमो पाहिल्यानंतर आपल्याला पर्सनल त्याचा फील कळतो, मोबाईलचा क्वालिटी कशी आहे ह्या सर्व गोष्टी कळतात. त्या त्याचबरोबर आपल्याकडे सर्व कंपन्यांचे फायनान्स सुद्धा अवेलेबल आहेत. कोणता मोबाईल तुमच्यासाठी योग्य आहे याचं मार्गदर्शन करण्यासाठी आपले प्रमोटर्स आहेत, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला चांगला मोबाईल तुमच्यासाठी कोणता परफेक्ट राहील हा तुम्हाला चांगलं गायडन्स करू शकतील. तसंच तुमचा मोबाईल शेवटी इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, उद्या भविष्यात त्याला काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला विक्री पश्चात सेवा सुद्धा आमच्याकडे चांगली भेटेल. तर एक वेळेस आपल्या राजश्री मोबाईलला अवश्य भेट द्या. Thank you.